महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नेवासा फाटा येथे त्यांच्या अनुयायांनी अभिवादन केलंय. नेवासा फाटा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात महापरिनिर्वाण दिनाचं औचित्य साधत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना यावेळी अभिवादन करण्यात आलं आणि त्यांच्या कार्याला उजाळा देण्यात आला. यावेळी बहुजन समाजाचे नेते गणपत मोरे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची चळवळ यापुढील पिढीसाठी रुजविण्याकरिता सर्व समाजातील बांधवांनी एकत्र येऊन राबवावी अशी अपेक्षा व्यक्त केली. तर बाळासाहेब सातोरे यांनी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कुठल्या एका समाजाचे नव्हते, तर बहुजनांसाठी त्यांचं महान कार्य हे हजारो वर्ष विसरू शकणार नाही असं सांगितलं. यावेळी मुकितपूर ग्रामपंचायतचे मार्गदर्शक सतीश निपुंगे, ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब केदारे, पी आर जाधव, शरणपूर वृद्धाश्रमचे रावसाहेब मगर, भाजप युवा सेनेचे रितेश कराळे, रावसाहेब घुमरे, मक्तापूर शिवसेना शाखा प्रमुख गणेश झगरे, बाबा कनगरे, योगेश राऊत, संतोष साळवे, पप्पू इंगळे, राजेंद्र साळवे, संजय वाघमारे, रवी पवार, राजू पवार यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
निमित्तानं आपण आदरांजली अर्पण करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. असे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः मी अभिवादन करतो. आणि खऱ्या अर्थानं महाडचा सत्याग्रह जेव्हा बाबासाहेबांनी सुरू केला सामाजिक चळवळीमध्ये, तेव्हा जय भवानी जय शिवाजी या घोषणेनं तेव्हा महाडच्या सत्याग्रहाचा या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. म्हणून आपण आतापर्यंत ती जय भवानी जय शिवाजी ही घोषणा देतो. तिचे उद्गाते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. महाडच्या चवदार तळ्यामध्ये तळ्याच्या सत्याग्रहामध्ये बाबासाहेबांनी ती प्रथम घोषणा दिली होती आणि त्यानंतर या घोषणेचा उद्घोष आज सगळीकडे आपल्याला पाहायला मिळतो आहे. बाबासाहेबांनी समाजामध्ये जे दलित असतील, पीडित असतील, जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल असतील, अशा सर्वांसाठी त्यांनाही पुढं आणण्यासाठी बाबासाहेबांनी आरक्षणासारखा एक या ठिकाणी तरतूद घटनेमध्ये करून ठेवलेली आहे. मराठा समाजालाही आरक्षण मिळालं पाहिजे अशी बाबासाहेबांची फार प्रखर इच्छा होती. पंजाबराव देशमुख जेव्हा बाबासाहेबांच्या घरी गेले विनंती करायला की आमच्या मराठा समाजाला आणि कुणबी समाजालाही आरक्षण मिळालं पाहिजे, अशा प्रकारची मागणी जेव्हा पंजाबराव देशमुखांनी केली तेव्हा बाबासाहेब त्यांना म्हणाले, तुम्ही ही घटनेचा मसुदा वाचा, मी थोडंसं फिरून येतो. आणि तेव्हा पंजाबराव देशमुखांनी वाचलं की घटनेचं तीनशे चाळीसावं कलमामध्ये अगोदर मराठा आणि इतर जे मागासवर्गीय आहेत त्यांना आरक्षण दिलं होतं, त्यानंतर मग the S C S T O B C S C S T यांना आरक्षण दिलेलं होतं तीनशे एक्केचाळीस बेचाळीसमध्ये. परंतु खऱ्या अर्थानं बाबासाहेबांनी सगळ्याच समाजाचं या ठिकाणी उत्थान व्हावं अशा प्रकारची त्या काळापासून त्यांची योजना होती आणि ती आज या ठिकाणी पुरं हो पुरं हो पाहती आहे किंवा त्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये संघर्ष चालू आहे. समाजामध्ये एकोपा राहायला पाहिजे, सर्वांना ज्या त्या समाजाला ज्याचा त्याचा हक्क आणि अधिकार मिळाला पाहिजे, ही अशा प्रकारची बाबासाहेबांची भूमिका होती. म्हणून स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही जी त्रिसूत्री आहे, या त्रिसूत्रीवर बाबासाहेबांची विचारधारा अवलंबून आहे. आणि म्हणून समाजामधली विषमता कमी व्हावी, समाजामध्ये समता प्रस्थापित व्हावी, यासाठी बाबासाहेबांनी अहोरात्र जन्मभर कष्ट केलेले आहेत. त्यांच्या या विचारांनाही मी पुन्हा पुनश्च अभिवादन करतो आणि या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपण सर्वांच्या वतीनं आणि मी माझ्या व्यक्तिगत सातुरे कुटुंबियांच्या वतीनं त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भीम.
भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपण या ठिकाणी जमलेलो असताना आपण आजच्या या दिवशी संकल्प केला पाहिजे की खऱ्या अर्थाने महामानवांच्या विचाराला पाईक होण्याची आपण गरज आहे. त्यांच्या विचारावर आपण ह्या सर्व घडामोडी केल्या पाहिजेत, तरच खऱ्या अर्थाने त्यांना आपण आदरांजली वाहू शकतो. त्यांचे विचार जनसामान्यापर्यंत दीनदलित, शोषित, पीडित सर्वांच्या हितासाठी होते आणि त्या सर्वांच्या हितासाठी आपण सर्वांनी एकोप्याने काम केलं पाहिजे. हे वैयक्तिक हेवेदावे, व्यक्तिगत राजकारण हे सर्व गोष्टी बाजूला बाजूला ठेवून, जातीपातीचं राजकारण बाजूला ठेवून आपण खऱ्या अर्थाने शोषित, दलित, पीडित व दुर्बळ घटकांसाठी काम केलं पाहिजे. हे खऱ्या अर्थाने मानवंदना दिल्यासारखं होईल. मी माझ्या साठी कुटुंबियाच्या वतीने, नेवासा तालुका पोलीस पाटील संघटनेच्या वतीनं आदरणीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली वाहतो व थांबतो. त्याच निमित्ताने आपल्या अक्षय ग्रामीण कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ मुकिंदपूर यांच्या या संस्थेच्या वतीनं शरणपूर वृद्धाश्रम या ठिकाणी आज महापरिनिर्वाण दिनानिमित्त भव्य असं रॅलीचं नियोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तर आपण आपल्या परिसरातील गरजू व काही जे आजारी पीडित जे लोक असतील त्यांनी त्या आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा, मी असं संस्थेच्या वतीनं आपणा सर्वांना विनंती करतो व मी पुनश्च एक वार मा मानव डॉक्टर बाबा.
प्रतिनिधी Dnyanesh Sinnarkar, news today twenty four, Nevasa, Ahmednagar.